आज उद्धव ठाकरेंकडे आमदार नाही, खासदार नाही, नगरसेवक नाही, कुठली सत्ता नाही, तरी देखील मोदी, शिंदे एवढे का उद्धव ठाकरेंना घाबरतात? उद्धव ठाकरेंकडे एक चांगला गुण आहे, कधी कार्यक्रम करायचा, कधी दोन पावलं मागे यायचं, कधी तह करायचा, कधी लढाई करायची, हे सगळं ठाकरेंना माहीत आहे. जेव्हा देशात मोदींची लाट, सुनामी होती तेव्हा मोदींच्या विरोधात एकट्या उद्धव ठाकरेंनी 63 आमदार निवडून आणले होते आणि भाजपला बहुमतापासून लांब ठेवलं होतं. त्यामुळं उद्धव ठाकरेंच्या नादाला लागायची ताकद मोदी शाहमध्ये नाही, म्हणून महाराष्ट्रात निवडणुका बंद आहे.
आपल्याकडे नाव नाही, आपल्याकडे चिन्ह नाही, आपल्याकडे शिवसेना नाव नाही, आपल्याकडे शिवसेना हे चिन्ह, शिवसेनेचं धनुष्यबाणाचं चिन्ह नाही. आपले पक्षप्रमुख वारंवार सांगतायत माझ्याकडे देण्यासाठी आता काहीच नाही, आपल्याकडे आमदार नाहीत, आपल्याकडे खासदार नाहीत, आपल्याकडे नगरसेवक नाहीत. मग तरी देखील आजच्या घडीला महाराष्ट्रामध्ये एवढा फुफावलेला, एवढा माजलेला हा भारतीय जनता पक्ष अजूनही उद्धव बाळासाहेब ठाकरे या नावाला का घाबरतोय? काय असं आहे या माणसामध्ये? या माणसाची जादू अजूनही का ओसरत नाहीये? या माणसाकडचं सगळं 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 काढून घेतल्यानंतर देखील या माणसाची जादू अजून ओसरत का नाहीये? त्यांची ती भीती या भारतीय जनता पक्षाच्या मनातून जात का नाहीये? प्रश्न अशा प्रकारचा होता. का उद्धव बाळासाहेब ठाकरे या नावाला हा भारतीय जनता पक्ष घाबरतो? याचं शीर्षस्थ नेतृत्व, याचं सर्वोच्च नेतृत्व देखील आज देखील या उद्धव बाळासाहेब ठाकरे या नावाला घाबरतं. अगदी नरेंद्र मोदींपासून, अमित शहांपासून, यांच्या JP नड्डांपासून सगळेच्या सगळे महाराष्ट्रातले चिले पिले सगळे सोडून द्या, महाराष्ट्रातल्या चिले पिल्यांची तर मी नावं पण घेणार नाही, पण हे सगळे का घाबरतात? आज देखील तुम्ही पहा, विरोधी पक्षात जितका डर यांना काँग्रेसचा नाही तितका डर उद्धव बाळासाहेब ठाकरे या नावाचा आहे फक्त. कारण त्यांचं नाव उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आहे, त्यांचं आडनाव ठाकरे आहे आणि ठाकरे हा महाराष्ट्राचा ब्रँड आहे. ब्रँड, ठाकरे is brand महाराष्ट्राचा. बरं, ठाकरेच्या अलीकडे लागतं बाळासाहेब, आणि बाळासाहेब या नावातच एक अशी ताकद आहे, एक असा ज्वालामुखी आहे. बाळासाहेब हे नाव पेलवायची ताकद ह्या ऐऱ्या गैऱ्यांमध्ये नाही. बाळासाहेबांचे आज फोटो लावून मिरवतायत बरेच जण. बाळासाहेबांचे फोटो लावून, बाळासाहेबांची शिवसेना सांगून, बाळासाहेबांचे विचार सांगून हे भामटे स्वतःच्या पोळ्या भाजून घेतायत, हे भामटे. पण लक्षात ठेवा, या उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या नावाला का घाबरले जातं? चला थेट मुद्द्यावरच येऊया. मुंबईत शिवसेनेचा असलेला, मुंबईत आणि ठाण्यामध्ये असलेला दबदबा आणि शिवसेनेची मुंबई ठाण्यात असलेली संघटनात्मक बांधणी, आजही ठाण्यामध्ये शिवसेनेमधून एवढे जण फुटून गेलेले असताना, मूळ गद्दारी ठाण्यामधून झालेली असताना ठाण्यामध्ये शिवसेना कशी काय परत वाढली?
ते कशी काय परत फोफावू लागली. प्रत्येक पदावर शिवसेनेचा पदाधिकारी आज देखील आहे ठाण्यामध्ये, प्रत्येक ठिकाणी शिवसेनेच्या शाखांचा असणारा आधार हा या सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. का उद्धव साहेबांना घाबरतात? याच सगळ्या कारणांसाठी घाबरतात. त्यांची देशव्यापी असलेली प्रतिमा, उद्धव साहेबांची प्रतिमा देशामध्ये शांत व्यक्तिमत्व, संयमी व्यक्तिमत्व अशीच आहे. त्यांच्याकडे सेक्युलर मतही येतात, त्यांच्याकडे नॅशनलिस्ट मतही येतात, त्यांच्याकडे हिंदुत्ववादी मतं देखील आहेत, त्यांच्याकडे मराठी बाण्याची, मराठी अस्मितेची मतं देखील आहेत. त्यांच्याकडे सारा सारा समाज खेचला जातो, स्वतःहून येतो, कारण त्यांच्यामध्ये लोकांना ती ऑनेस्टी, तो प्रामाणिकपणा दिसतो. सगळेच्या सगळे समाज, मग त्याच्यामध्ये अल्पसंख्याकांमधले शीख असतील, जैन असतील, मारवाडी असतील, गुजराती असतील, त्याच्यानंतर सारा मुस्लिम समाज देखील, बौद्ध समाज देखील, बहुजन समाज देखील, सारेच्या सारे उद्धव साहेबांकडे खेचले जातात, स्वतःहून येतात सारे. उद्धव साहेबांकडे सगळ्यात महत्वाचा गुण असा आहे की शांततेत कार्यक्रम करायचा, शांततेत कार्यक्रम करायचा. गनिमी काव्याचा जो गुण आहे ना उद्धव साहेबांकडे, कधी तुम्हाला सांगणार नाही, तुम्हाला कधी वाटणार नाही ही व्यक्ती काय करणार आहे. ऐन मुमेंटला सावज टप्प्यात आणि कार्यक्रम झाला, सावज टप्प्यात आणि कार्यक्रम झाला. ही गोष्ट उद्धव साहेबांना सगळ्यात चांगली जमते. ज्या काळात ह्यांच्या लाटा आणि सुनाम्या असायच्या ना, त्या काळात देखील 63 आमदार निवडून आणणारा उद्धव बाळासाहेब ठाकरे हा अवलिया होता. लक्षात घ्यावं आपण, उद्धव बाळासाहेब ठाकरे आमचे सर्वांचे लाडके सरसेनापती, आमचे पक्षप्रमुख, शिवसेनेचे आधारस्तंभ, आमचे सर्वांचे लाडके पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे. या माणसाला कधी कार्यक्रम करायचा, कधी संयम दाखवायचा, कधी दोन पावलं मागे यायचं, कधी तह करायचा, कधी लढाया करायच्या, कधी स्वाऱ्या करायच्या, कधी मोहिमा करायच्या, हे सारंच्या सारं त्यांना चांगलं माहिती आहे. त्यामुळे ह्या व्यक्तीच्या नादाला लागायची ताकद या भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाकडे अजिबात नाही. आज देखील यांच्याकडे आमदार नाही, त्यांच्याकडे खासदार नाही, त्यांच्याकडे नगरसेवक नाही, त्यांच्याकडे कुठली सत्ता नाही, तरी देखील ह्या माणसाला का घाबरलं जातं? तर ते ह्याच सर्वांसाठी, त्या सर्वांचं श्रेय जातं तुम्हा लाखो करोडो निष्ठावंत शिवसैनिकांना. शिवसेनेच्या ह्या कठीण काळामध्ये, शिवसेनेच्या ह्या संघर्षाच्या काळामध्ये जे करोडो लाखो शिवसैनिक जे तुमच्या माझ्यासारखे जे उभे राहिलेत पक्षप्रमुखांच्या मागे, कारण शेवटी बघा ना, झुकलो असतो, वाकलो असतो तर कदाचित मोडलो गेलो नसतो, ते आघात झाले नसते. आज झुकलो वाकलो असतो तर मोडलो गेलो नसतो. पण नाही ना, आमच्या किल्ल्यांनी आजवर आम्हाला तेच शिकवलंय. जे राजस्थानातले किल्ले अगदी सही सलामत दिसतात, कारण त्यांनी तोफ गोळे कधी सहनच केले नाहीत, त्यांनी ते झेललेच नाहीत छाताडांवर, कारण ते सरेंडर झाले, शरण गेले. पण महाराष्ट्रातले सह्याद्रीतले ते भुईकोट गडकोट कायम हेच सांगतात, आमचे बुरुज ढासळलेत कारण आम्ही ते तोफ गोळे सहन केले. आमच्या छत्रपती शिवरायांचा वारसा तेच सांगतो आणि वारसा संघर्षाचा आहे.
वारसा संघर्षाचा आणि नावाला जर आम्ही शिवसैनिक असो तर तुम्ही समजूच शकता आम्ही संघर्ष काय टोकाला जाऊन करतो ते. टॉप 5 मंत्र्यांमध्ये यांचं नाव आलं, जगभरामध्ये कौतुक झालं, हेच यांना झोंबलं. कारण त्याच्या पुढे जाऊन देशाच्या प्रधानमंत्र्यांच्या यादीमध्ये कदाचित यांचा समावेश होऊ शकतो का, भविष्यात प्रधानमंत्रीचा चेहरा म्हणून यांच्याकडे पाहिलं जाऊ शकतं का? इथून यांच्या बुडाखाली बॉम्ब फुटायला सुरुवात झाली. का घाबरलं जातं लक्षात घ्या. सगळ्यात पहिली गोष्ट संयमी नेतृत्व. अगदी ठाकरे असून सुद्धा हे नेतृत्व इतकं संयमी आहे ज्यांच्यामध्ये त्यांच्या बोलण्यामध्ये तुम्हाला अरेरावी दिसणार नाही, टघेगिरी दिसणार नाही. तुम्हाला त्यांच्या बोलण्यामध्ये तुम्हाला बघा ना, त्यांनी अतिशय संयमी विधानं करतात कायम कायम सद. आणि त्यांनी एखादा शब्द जरी वापरला तर त्याची न्यूज बनते. अगदी फडतूस पासून कलंक पासून सगळ्या शब्दांची न्यूज बनते. एक फडतूस शब्द काय त्यांनी वापरला, सगळीकडे हॅशटॅग फेमस झाला. का घाबरलं जातं लक्षात ठेवा.
अशोक बांदल म्हणतात, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे असे अस्त्र आहे की त्यामुळे शत्रुपक्ष त्यांना घाबरतो. सुप्रिया पवार म्हणतात, उद्धव साहेबांनी शिकलेल्या माणसांना तिकीट दिलं पाहिजे, अडाणी लोकांची भरती करू नये. BJP आणि पिल्लावळीने कोविडमध्ये महाराष्ट्राला प्रत्येक गोष्टीत त्रास दिला आहे, हे महाराष्ट्र कधीही विसरणार नाही. EVMमध्ये दगाफटका होऊ शकतो, बॅलेट पेपरचा आग्रह धरा. विकास कांबळे म्हणतात, बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार हे दोनच ब्रँड ह्या महाराष्ट्रात आहे. प्रभाकर साहेब म्हणतात, अहो हे म्हणतात आम्ही बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जातो आहोत आणि बाळासाहेबांचे बॅनर सगळीकडे लावतात, पण त्या बॅनरकडे पाहून मला एकच प्रश्न पडतो, सकाळ संध्याकाळ उठसूट बाळासाहेबांच्या मुलावर टीका, नातवाला फालतू प्रकरणामध्ये अडकवायला बघतात, उठसूट ठाकरे ब्रँडला आणि आडनावाला बदनाम करतात साले, आणि म्हणतात आम्ही शिवसेनेचा आणि बाळासाहेबांचा विचार पुढे नेतोय. आम्हा शिवसैनिकांना काय हे वेडे समजतात का? वैजनाथ खोकले म्हणतात, जिथे शिवसेनेचा उमेदवार उभे राहणार तिथे मनसेचा उमेदवार उभे राहणार हे नक्की, का तर मतं फोडण्यासाठी. यापासून सावध राहिले पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.